सरत्या वर्षातील 8 ऑगस्टच्या रात्री Kolhapur चं पॅलेस थिएटर म्हणजेच संगीतसूर्य केशवराव भोसले नाट्यगृह भीषण आगीत भस्मसात झालं. मावळत्या वर्षातील Kolhapur च्या कलाविश्वातील सर्वाधिक वेदनादायी दुर्घटना म्हणावी लागेल. संगीतसूर्य केशवराव भोसले यांच्या जयंतीच्या पूर्वसंध्येलाच त्यांच्या नावाचं नाट्यगृह भस्मसात झाल्यानं कलाकारांसह तमाम कोल्हापूरवासीय सुन्न झाले. त्यानंतर कोल्हापूरवासियांच्या मागणीनुसार राज्य शासनानं 25 कोटी रुपयांचा निधी देऊन या नाट्यगृहाची पुनर्बांधणी सुरू केली आहे. एकूण 4 टप्प्यात हे काम होणार आहे. मात्र 2024 या वर्षात केशवराव भोसले नाट्यगृहाला लागलेली आग कुणीच विसरू शकणार नाही.
8 ऑगस्ट 2024 हा दिवस Kolhapur च्या कलाविश्वाला चटके देणारा ठरला. केशवराव भोसले नाट्यगृहाला भीषण आग लागली आणि शाहूकालीन पॅलेस थिएटर भस्मसात झालं. 112 वर्षांपूर्वी निर्माण झालेल्या या नाट्यगृहाशी कलाकारांचा आणि कोल्हापूरकरांचा ऋणानुबंध आहे. पण 8 ऑगस्टच्या रात्री नाट्यगृहाच्या मागील बाजूस असणाऱ्या खासबाग कुस्ती मैदानातील मॅट आणि छतावरील नेटनं पेट घेतला आणि बघता बघता आग भडकली. डोळ्यादेखत Kolhapur च्या कलाविश्वाचा साक्षीदार असलेलं नाट्यगृह आगीच्या भक्ष्यस्थानी पडताना पाहून अनेकांना हुंदका आवरला नाही. या आगीचं नेमकं कारण आजपर्यंत स्पष्ट झालेलं नाही. महापालिकेनं आगीच्या चौकशीसाठी समिती नेमली, पण त्यातूनही फारसं काही हाताला लागलं नाही. कारण काहीही असलं तरी त्या भीषण आगीमुळं Kolhapur आतील ऐतिहासिक नाट्यगृह होत्याचं नव्हतं झालं. त्यानंतर नाट्यगृहाचं फायर ऑडिट आणि अग्निशमन यंत्रणा, विमा असे काही मुद्दे चर्चेला आले, तर दुसरीकडं हेरिटेज लुक कायम ठेवत केशवराव भोसले नाट्यगृहाची पुनर्बांधणी व्हावी ही मागणी पुढं आली. तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार, तत्कालीन पालकमंत्री हसन मुश्रीफ, उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील, खासदार शाहू महाराज, नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांच्यासह राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक क्षेत्रातील अनेक व्यक्तींनी नाट्यगृहाला भेट देऊन पाहणी केली. तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नाट्यगृहाच्या बांधणीसाठी 25 कोटी रुपयांचा निधी तातडीनं मंजूर केला. शिवाय विमा रक्कमही महापालिकेला मिळणार आहे. विधानसभा निवडणुकीच्या पूर्वीच म्हणजे 14 ऑक्टोबरला नाट्यगृह पुनर्बांधणीला प्रारंभ झाला. पहिल्या टप्प्यातील बांधकामासाठी 7 कोटी 35 लाख रुपयांची निविदा मुंबईतील लक्ष्मी हेरिकॉन या कंपनीला मंजूर झाली. सध्या केशवराव भोसले नाट्यगृह पुनर्बांधणीचं काम वेगानं सुरू आहे. त्यामुळं आगामी वर्षात हे नाट्यगृह पुन्हा दिमाखात उभं राहील अशी आशा आहे. पण तरीही मावळत्या वर्षात Kolhapur च्या केशवराव भोसले नाट्यगृहाला लागलेली आग म्हणजे अनेक रंगकर्मींसाठी भळभळती जखम असणार आहे.